हे आई, काय करायली तू?
हो. उशी शिवायली बाबा.
बरं बरं. काल व्हिडिओ नाही पडला आपला एक पण.
हो.
तर मग ज्याला आपले व्हिडिओ आवडतात, म्हणजे माणसं आपल्या गाव आपल्या व्हिडिओची वाट पाहूनच असतात बरं का.
हो.
तर मग काल टाईम नाही भेटला काल पावसामुळं. आणि तू पण शेतात गेली होती.
हो ना. हां.
तर मग आज म्हण एक तरी होऊन जाऊ दे जरा 7-8 मिनिटाचं.
बरं. हो.
यूट्यूबसाठी आणि परत इंस्टासाठी परत हे करू आपण. म्हण मग एक गाणं. कोणती चाल म्हणते ते नाही का? अरे र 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 र. डायरेक्ट गाण्यापासूनच मग जोडतोय म्हणा ना. हा, कोणतं जोडतोय?
आवया चांदे नगरामंदी व
बर.
कोण नांदतिया गट, या चांदे नगरामंदीन कोण नांदतिया गट, आई माझ्या दुर्पतान ग दिली सुरव्याला पाठ, देवी माझ्या दुर्पतान ग दिली सुरव्याला पाठ. आता कसा नवस बोलतात आणि कशी देवी पावती तर इथून दाखवून द्यायचं असतं ते.
हां. हां. हां.
हां, एवढ्या एवढ्या डोंगरात राहती, एवढ्या जंगलात राहती, ती भेव नसतंय कोणाचं.
म्हणजे गाणं म्हण. हां.
चंभार असतंय तिला रोज रोज तिला चप्पलचा हे देते, जोड देते, तर रोजच्या रोज तिचा फाटतंय.
बर.
एवढी दुनियान फिरती ती माऊली.
हां.
प्रत्येका भक्ताच्या इथं ती असतेच.
हां.
हां. चांदे नगरामंदी कोण बनविलाय वट्टा, आवया चांदे नगरामंदी कोण बनविलाय वट्टा, आई माझ्या दुर्पताचा ग पोतराज सोडे जटा, देवी माझ्या दुर्पताचा ग पोतराज सोडे जटा.
वा वा.
आवया चांदे नगरामंदीन कोण नांदतिया गट, आवया चांदे नगरामंदी ग कोण नांदतिया गट, देवी माझ्या धुरपतान ग देली सुरव्याला पाठ, देवी माझ्या धुरपतान ग देली सुरव्याला पाठ. आवया चांदे नगरामंदी देऊळ झाडती केसान, आवया चांदे नगरामंदी देऊळ झाडती केसान, आई माझ्या दुर्पताला ग बाळ मागती नवसान, देवी माझ्या दुर्पताला ग बाळ मागती नवसान.
वा वा. हा.
असा नवस बोलला की तिचा परतच येत नाही, तिला बरोबर तिची वटी भरूनच देते देव.
किती खास वाक्यरचना आहे, खतरनाक. आणि असं जमल तसं.
आवा चांदे नगरामंदी 12 दरवाजाचा वाडा, आवया चांदी नगरामंदी 12 दरवाजाचा वाडा, आई माझ्या दुर्पताचा ग एक पूजेचा उघडा, देवी माझ्या दुर्पताचा ग एक पूजेचा उघडा, आई माझ्या दुर्पताचा ग एक पूजेचा उघडा.
परत आहे का आणखी?
आवया चांदी नगरामंदी नांदतात कोण कोण, आवया चांदी नगरामंदी नांदतात कोण कोण, माईच्या या दरवाजात व, आईच्या या दरवाजात व, राहो घेतलाय मारवतीन, आव्या देवीच्या दरवाजात व, पूजा घेतली मारवतीन. आता हे झाल्यावर आता दुसरं म्हणावं लागेल.
हां. याच चालीवर.
याच चालीवर.
याच चालीवर पण एक कडवं म्हण नाही याच्यातला, आणखीन एक कडवं म्हण. हां.
टाटा भंडाराचा हाती आईला नवमी तिथी, टाटा भंडाराचा हाती आईला नवमी तिथी, माझ्या हाकाला ती येती माय प्रसन्न ही होती, आई माझ्या दुर्पतान ग दिली सुरगाल पाठ, देवी माझ्या दुर्पतान ग दिली सुरगाल पाठ. आवया चांदी नगरामंदी कोण नांदती गट, आवया चांदी नगरामंदी कोण नांदती गट, आई माझ्या दुर्पतान ग दिली सुरगाल पाठ, देवी माझ्या दुर्पतान ग दिली सुरगाल पाठ. कसं?
लय भारी आहे, एक नंबर. एक कडवं होतं का आणखी काय भजन?
या चालीवर दुसरं म्हणणं लागेल.
देवीचं नाही का? हा मित्रांनो, देवीचं आईनं पहा गाणं जोडलंय का? हे पहिलं गाणं आहे.
पहिलं गाणं आहे.
हे गाणं आहे आणि आईनं जे जोडलेलं गाणं ते जोडलंच म्हणते, जे खरं गाणं आहे ते खरंच आहे. पण अतिशय सूर तिचा एक लयबद्धता लावून गाणं म्हणलेलं, तिला मनातून गाणं म्हणते, काम करता वेळेस गाणं म्हणते ते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करा. तर पुन्हा एक म्हणते का दुसरं?
हो.
किती मिनटं झालं? 6. आणखीन याच्यातच म्हणे एक कडवं म्हणे आता, मग परत दुसरं म्हण.
लाडाची लाडाची कैरी, लाडाची लाडाची कैरी, आंब्याच्या झाडाची, मान घेण्यासाठी उभी धुरपता दाराशी, मान घेण्यासाठी उभी धुरपता दाराशी, ओ मान घेण्यासाठी उभी धुरपता दाराशी. भंडाराचं ताट दोन्ही हाताची पराटी, कुंकवाचं ताट दोन्ही हाताची पराटी. अहो भंडाराचं ताट दोन्ही हाताची पराटी, कुंकवाचं ताट दोन्ही हाताची पराटी. लाडाची लाडाची कैरी आंब्याच्या झाडाची, लाडाची लाडाची कैरी आंब्याच्या झाडाची, मान घेण्यासाठी उभी धुरपता दाराशी, मान घेण्यासाठी उभी धुरपता दाराशी. अव लिंबायाचं ताट दोन्ही हाताची पराटी, कापराचं ताट दोन्ही हाताची पराटी. लाडाची लाडाची कैरी आंब्याच्या झाडाची, मान घेण्यासाठी उभी धुरपता दाराशी, मान घेण्यासाठी उभी धुरपता दाराशी. जर चंद्रापूरला गेलं तर बांगड्याच भरून यावं लागते तिथून, तसं या जमत नाही.
हा, कशामुळं?
आईचं वरदान आहे ते.
हा.
अव चुडियाचं ताट दोन्ही हाताची पराटी, पातळाच ताट दोन्ही हाताची पराटी. लाडाची लाडाची कैरी आंब्याच्या झाडाची, मान घेण्यासाठी उभी धुरपता दाराशी, मान घेण्यासाठी उभी धुरपता दाराशी.
वा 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 वा. मित्रांनो, खरंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.